या सर्व शिक्षिका विद्यार्थिनी शिक्षक आहेत. शिक्षक कसं व्हायचं याचा कोर्स त्यांचा सुरू आहे आणि त्या कोर्स अंतर्गत आज या ठिकाणी आपल्या शाळेची निवड त्यांनी केलेली आहे. इथून पुढे साधारणपणे 2 महिने या सर्व शिक्षिका आपल्याला शिकवायला असणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शक म्हणून आदरणीय डॉक्टर भंडारे मॅडम त्यांच्या सोबतीत असणार आहेत. या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्या शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 9वी अखेर जे वर्ग आहेत त्या वर्गांच्या वरती या नवीन शिक्षिका तुम्हाला अध्यापन करण्यासाठी येणार आहेत. आता हे करत असताना ऐका जरा, तुम्हाला जे ते शिकवणार आहेत ते आपला रेग्युलर अभ्यासक्रम तो पुढे तसा चालू राहील आणि त्या तुमच्या वर्गावरती तासासाठी येतील, तासिका होतील. तुम्ही त्यांना त्या पद्धतीनं सहकार्य करायचं आहे. प्रियांका माणिकराव पुजारी अधुरूप मुख्याध्यापिका म्हणून या काम करणार आहेत. आपल्या या पालक पण आहेत, शरण्या अर्जुने त्यांची मम्मी आहे आणि त्यामुळं त्यांचं दोन्ही अर्थानं आपण स्वागत करतो, पालक म्हणून आणि शिक्षक म्हणून या ठिकाणी स्वागत करूया. साक्षी शंकर गंग मुख्याध्यापक आणि खजिनदार म्हणून या काम पाहणार आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्यानंतर रुखसार अजीब जमादार पर्यवेक्षक प्रमुख म्हणून काम पाहणार आहेत, त्यांचं स्वागत साळुंके मॅडम यांनी करावं अशी विनंती. त्यानंतर कोमल राजेंद्र मोरे परिपाठ प्रमुख. त्यानंतर निकिता महेश शहा सांस्कृतिक आणि क्रीडा प्रमुख म्हणून काम पाहणार आहेत, त्यांचे स्वागत या ठिकाणी बिराज मॅडम यांनी करावं अशी विनंती. शिवानी कार्यानुभव प्रमुख म्हणून काम पाहणार आहेत, त्यांचंही स्वागत या ठिकाणी मुख्याध्यापक करण्यासाठी करावं अशी विनंती. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. भंडारे मॅडम यांना विनंती करतो यांनी त्यांच्या बोर्डचं उद्घाटन करावं.
शालेय अंतर्वासीचा उपक्रम 2023 आजपासून हा उपक्रम सुरू झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. हे एक उपक्रम सुरू आहे की सीड बॉल जमा करणं आणि त्याच उपक्रमाच्या अनुषंगानं आज इथे आपल्याकडे आलेल्या या नवीन टीमनं सुद्धा हाच उपक्रम घेतलेला आहे, सीड बॉल. आणि आपण जे सीड बॉल तयार करतो त्याचं संकलन करण्यासाठी इथं सीड बॉल बॉक्स इथं ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर पर्यावरण संरक्षण हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येकानं एक तरी झाड लावावं, त्याही पुढे जाऊन ते झाड जोपासावं, मोठं करावं आणि या पर्यावरणाचं संरक्षण करावं असा आपला उद्दिष्ट आहे. आणि त्या दृष्टीने आपण सतत कार्यरत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये सर्व शिक्षकांनी मिळून नवीन बस स्टँडच्या जवळ वृक्षारोपण केलं. साधारणपणे 50 ते 60 झाडं तिथं वृक्षारोपण करण्यात आलं. परिसरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून आपण हे काम करत आहोत. त्या सीडबॉलचं संकलन आपण करणार आहोत. सीड बँक आणि या सीड बँकचं उद्घाटन झालेलं आहे. बिया जमा करत असतानाचा फोटो आपण घेतोय. त्याचं उद्घाटन झालं. हा, भंडारे मॅडमच्या हस्ते तिथं सीड्स त्यामध्ये ठेवले जातात.
व्यासपीठावरील उपस्थित आजच्या स्वागताध्यक्ष कारंडे सर, त्याचबरोबर त्यांच्या सर्व स्टाफ, प्राध्यापक, शिक्षक आणि बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर अभिरूप शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी. आज या ठिकाणी खरं तर स्वागत अगदी छानच झालेलं आहे. प्रस्तावित शाळा पण खूप मोठी आहे. या शाळांच्या मध्ये आल्यानंतर खरं तर खूप म्हणजे भारावून जायला होत झालं की आपण प्रत्यक्ष विद्यार्थी म्हणून जीवन जगत असताना आणि नंतर विद्यार्थी होत असताना होऊ घातल्यानंतर त्यांना घडवण्याचं काम शिक्षक कशा प्रकारे करतात, म्हणजे विद्यार्थ्याचा नुसता एकच बौद्धिक विकास नाही तर त्याचबरोबर सर्वांगीण विकास कसा करावा यासाठी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर B.Ed भाग 2 सेमिस्टर 3 मध्ये विविध प्रात्यक्षिकांचा समावेश केलेला आहे. त्यामध्ये विविध प्रात्यक्षिकं आहेत, म्हणजे त्यातील बौद्धिक असेल, शारीरिक आहेत, मानसिक आहेत, त्याचबरोबर इतर उपक्रम आहेत. हे उपक्रम कशा प्रकारे राबवायचं हे प्रत्यक्ष आम्ही शाळांच्या मध्ये त्यांना कॉलेजमध्ये ट्रेनिंग देतच असतो. मार्गदर्शन घेण्यासाठी, एक अनुभव समृद्ध शिक्षिका होण्यासाठी या शाळांची आम्ही निवड केली. खरं तर शाळांची निवड आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी सुद्धा केली होती, परंतु काही कारणानं आम्ही परत आलेलो नाही. परंतु आता आम्हाला खरं तरी कारंडे सरांनी ही संधी उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं आमच्या या प्रशिक्षणार्थींना ही संधी घेण्यास संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी महाविद्यालयाच्या तर्फे आभार मानते, म्हणजे ही संधी उपलब्ध करून दिली. तसंच या शाळांच्या मधून म्हणजे खरं तर सरांशी थोडीशी चर्चा झाल्यानंतर समजलं की खूप उपक्रम आहेत आणि हे उपक्रम घेण्यासाठी म्हणजे शाळांच्या मध्ये कशा प्रकारे त्याचं नियोजन करायचं, आयोजन करायचं, तो उपक्रम राबवायचा कसा, वेगवेगळी शासनाची सर्क्युलर असतात, त्यानंतर ते तातडीनं पाठवायचं कसं, या सर्वांचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला ही शाळा म्हणजे सहकार्य करणार, म्हणजे यापुढे मी सहकार्याची सरांच्याकडून अपेक्षा करते. आणि त्याचबरोबर आम्हाला प्रशिक्षणार्थींना म्हणजे ह्या विविध उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं, सहकार्य करावं, इतकं बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय श्री
संचालित संस्था माता सुशीलादेवी साळुंके महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव यांच्या वतीनं शालेय आंतरवासिता टप्पा क्रमांक 2 दिनांक 5/8/2024 ते 28/9/2024 अखेर हा टप्पा आपल्या विद्यालयामध्ये सुरू होतोय. या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असलेल्या तासगाव बेंड महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर एल भंडारे, त्याचबरोबर आंतरवासिका म्हणून प्रशिक्षणार्थी काम करणारे आहेत ते सर्व शिक्षक भगिनी, आपण सर्व विद्यार्थी मित्र, माझे सर्व सहकारी शिक्षक. तर जवळजवळ 2 महिने, हा महिना पुढचा महिना हा कार्यक्रम सुरू असणार आहे. तुम्हाला वर्गामध्ये विविध प्रकारचे अध्ययन अध्यापनाचे अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
त्या कार्यक्रमाबद्दल सर्व उपस्थित.